शहरात गुन्हेगारी वाढली असताना चोरीच्या घटनाही सातत्यानं घडत आहेत. रविवारी पहाटे अशीच एक चोरीची घटना घडल्यानं एकच खळबळ उडाली आहे. पुणे रेल्वे स्थानक परिसरात रविवारी पहाटे रिक्षा चालकानं दोन साथीदारांसह प्रवाशावर हल्ला करून जबरी चोरी केली आहे. या प्रकरणी वानवडी पोलिसात प्रवाशी तरुणानं तक्रार दिली असून फरार आरोपींचा पोलीस शोध घेत आहेत. ही घटना रविवारी पहाटे सव्वा तीन ते चार वाजण्याच्या सुमारास घडली आहे. रिक्षा चालक आणि त्याच्या दोन साथीदारानं प्रवाशी तरुणावर हल्ला करत अठ्ठावीस हजार सातशे रुपयांचा ऐवज लंपास केला. या प्रकरणी विजय माने या तरुणानं तक्रार दिली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार पुणे रेल्वे स्थानकावर तक्रारदार तरुण रिक्षाची वाट पाहत होता. त्यावेळी एका रिक्षा चालकानं त्याच्याजवळ येऊन मी सोडतो असं सांगून तरुणाचा विश्वास संपादन केला. त्याचवेळी आणखीन दोघे जण रिक्षात बसले. रिक्षा टर्फ क्लब रेसकोर्स मार्गे भैरोबा नाल्याच्या दिशेनं जात असताना रिक्षा चालकानं दोन अनोळखी साथीदारांसह अचानक त्याच्या अंगावर हल्ला केला. खिशातील मोबाईल, अंगठी, सोन्याची बाळी आणि रोख रक्कम घेऊन आरोपी फरार झाले. यानंतर तरुणानं वानवडी पोलीस ठाणे गाठत घडलेली घटना पोलिसांना सांगितली. त्यानुसार पोलिसांनी अज्ञाताविरोधात गुन्हा दाखल केला असून सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे पोलिसांकडून फरार आरोपींचा शोध घेतला जातोय. या घटनेनं प्रवाशांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय.